नमस्कार मित्रांनो, अनोखी प्रेमकथामध्ये तुमचे स्वागत आहे. अनोखं नातं, दाजी आणि मेहुणीचं प्रेम. गिरीश आणि साक्षीचं लग्न झालं तेव्हा साक्षीची लहान बहीण जान्हवी अजून शिक्षण घेत होती. जान्हवी आणि गिरीशचं पहिल्यांदा नातं अगदी साधं होतं, एक दाजी आणि त्याची खोडकर मेहुणी. जान्हवी स्वभावाने खूपच मनमोकळी, हसरी आणि बोलकी होती. ती नेहमी गिरीशशी मस्ती करायची, त्याला चिडवायची आणि त्यांचं नातं एकदम मैत्रीपूर्ण होतं. प्रेमाची अनाहूत चाहूल. साक्षीचं लग्न झाल्यावर जान्हवी बराच वेळ तिच्या बहिणीकडे राहायची. गिरीश तिच्या प्रत्येक गोष्टीत लक्ष द्यायचा, तिला आवडणारी पुस्तकं, तिच्या स्वप्नांचा मागोवा, तिच्या करिअरचे विचार. हळूहळू त्यांच्यात एक वेगळं बांधिलकीचं नातं तयार झालं. एकदा साक्षी काही दिवस माहेरी गेली तेव्हा गिरीश आणि जान्हवी खूप वेळ बोलत राहिले. गप्पांच्या ओघात जान्हवी सहज म्हणाली, कधी कधी वाटतं माझंही असंच कोणीतरी काळजी घ्यायला हवं, अगदी तुमच्यासारखं. गिरीश थोडासा गोंधळला. त्याला जाणवलं की जान्हवीकडून येणारी आपुलकी फक्त मेहुणी म्हणून नव्हती. तिच्या नजरेत एक वेगळंच प्रेम होतं, जे कधीच शब्दात आलं नव्हतं. मनातलं प्रेम कबुलीला येतं. त्या रात्रीनंतर गिरीशचा तिच्याशी संवाद थोडा बदलला. तो स्वतःला लांब ठेवण्याचा प्रयत्न करायचा, पण जान्हवी त्याच्या काळजीने झुरू लागली. एक दिवस तिने स्पष्ट विचारलं, तुम्ही का लांब जाताय माझ्यापासून? गिरीश काहीच बोलला नाही, पण तिच्या डोळ्यांतली ती हुरहुर पाहून त्याच्या हृदयातही एक वेदना उमटली. शेवटी त्याने कबूल केलं, जान्हवी, हे प्रेम आहे, पण हे नातं योग्य नाही. साक्षी माझी पत्नी आहे, ती माझ्यावर विश्वास ठेवते. आपण आपल्याच घरात वादळ निर्माण करू शकत नाही. प्रेमाची परीक्षा. जान्हवीनेही हे नातं स्वीकारायचं ठरवलं. तिने मनातल्या भावना दडवून गिरीशपासून लांब राहण्याचा निर्णय घेतला. काही महिन्यांनी तिचं लग्न ठरलं आणि ती दुसऱ्या घरात निघून गेली. गिरीशला माहीत होतं की ती त्याच्यावर मनापासून प्रेम करत होती, पण त्यांनी त्याचं नातं एका सीमारेषेच्या आतच ठेवलं. तात्पर्य, कधी कधी प्रेम असतं, पण त्याला योग्य त्या मार्गाने स्वीकारायला लागतं. काही नाती समाजाने ठरवलेल्या चौकटीत बसत नाहीत, पण त्यामध्ये असलेलं प्रेम खरं असतं. प्रेम फुलावं, पण त्याने कोणाचंही आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये. ही गोष्ट तुला कशी वाटली? हवं असल्यास यात ट्विस्ट किंवा वेगळं शेवट करू शकतो.